हाय नमस्कार, मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. आज मी करणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, त्याच्यात विशेष ब्लॉग आहे. इथं बघा शिवन्या बसले आहे. शिवन्या बाळा काय करते? मी आता कपडे आणि धुणं धुवून टाकलं, म्हणजे एक तरी काम होईल. आता वाजले त्या अकरा, इथनं स्टार्ट करायला पुरणपोळी स्वयंपाक, कारण की पुरणपोळी स्वयंपाक दाखवायचा होता देवाला, मायबाईला देवाला दाखवायचा. आणि घरी मी फोटो आणला, म्हणजे सांगितलेला एक जणांनी पाच रविवार पुरणपोळीचा स्वयंपाक दाखवा म्हणून आज करायला लागले बघा. आणि मला मदत करू लागणार आहे आपली शिवन्या. शिवण्याचे पप्पा गेलेत पाणी आणायला, म्हणजे ताजं पाणी, त्याचा स्वयंपाक करायचा आहे मस्तपैकी आज. आता मी भांडे लावून घेते बघा, भांडे उडी पडलेली. रात्री काय घासायला खूप उशीर झाला, मग घासले नव्हते म्हणून सकाळीच घासले. शिवण्याचे पप्पा आज रविवार आहे म्हणून त्यांना इथं भगर करून ठेवली म्याव का. आता मी करते मस्तपैकी स्वयंपाकाची तयारी. आधी भांडे घासून घेते, भांडे आधी आता भांडे लावून घेते, मग बाकीचं पुढं स्टार्ट करते. इथे बघा बसली शिवन्या. शिवन्या हाय कर ग बाळा, अ इकडे बघ. शिवण्याचा मूड ठीक नाही त्यामुळे बघा बघते का. इथं एक वाटी घेतली मी डाळ. आता डाळ मस्त मीठ करते. इथं पाणी गरम करायला ठेवलंय, फिल्टरचं पाणी घातलंय त्यामुळे लवकर शिजते. आणि दोन पळ्या तेल वाटायचं, एक दोन पळ्या घातली तरी चालते, मी एकच पळी वरती. आपली डाळ लगेच शिजते. तेल घातलं. काय काय जण डाळीला तेल लावून घेते ती ह्याला. आता पाण्याला उकळी आली तर आपली डाळ टाकून घेते.
माझ्यासोबत खेळ की ग बॅट बॉल.
हा
बॅट बॉल खेळ की माझ्यासोबत.
इथे मी घेते डाळ टाकून. पाण्याला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. आता कुकरचं टोपण लावून आता भात शिजू घालून घेते. लेकर आहे ती बाहेर खेळायला लागली, तर पटापटा आवरून घेते इथल्या दिवशी. तर मी कांदा चिरून घेते. तर तिकडं कुकरच्या शिट्ट्या व्हायला लागल्या त्या पटकन. आणि आपली शिवण्या काय करते तुम्हाला दाखवते. शिवण्या बघा इथे तिला चमचे दिले ती खेळायला, चमच्यांची नादी लागले, नाही तर लय आगाऊपणा करते ती ना, तिला नादी लावत लावत करायला लागते. मी आता पटकन कांदा चिरून घेते.
एक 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 केलं म्हणजे पटपटा पटापटा होतंय ना. कुकर म्हणजे थोडाच आमचा उशीर जातोय. इथं करायला लागली मी आता भजी. भजीमध्ये टाकणार आहे थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आणि मी काय करते सांगू का, ह्याच्यात म्हणजे जे लागतंय आपल्याला पुरणपोळी स्वयंपाक भज्याचं सामान याचं लब्बरनं पॅक करते आणि ठेवून टाकते. आता ह्याच्यात बघा मी ठेवला आहे ओवा पुडीतच, तो हा नाही असं असं ओवा घ्यायचा, एका डब्यात ठेवला म्हणजे लगेच गावतंय, टेन्शन राहत नाही. म्हणून हा घेऊन ठेवला आहे मी असा डब भरून आणि ह्याच्यात ठेवलं सोडा. थोडा सोडा काय लय टाकायचा नाही, थोडाच चिमटभर एवढा असं मी सोडा टाकते. आणि ह्यातच मी आपलं ते ह्याचं बघा सुंठ बडीशेप ती सगळं ह्याच्यात ठेवते, कारण की लगेच गावतंय, टेन्शन राहत नाही. आणि हे आहे असं गोळा करून टाकायचं, म्हणजे सांडणार नाही. असं लबर लावून ठेवलं का नाही सांडत नाही, त्यामुळे मी असं शक्यतो ठेवते. इथे मी कोथिंबीर चिरडते, कोथिंबीर चिरून आपल्या भज्याच्या ह्याच्यात टाकायची मस्तपैकी. हे असं दाखवते. आणि भज्याचं वाटण मिक्स केलं आहे. इकडे आपली डाळ शिजली, आता भात शिजायला लागलाय. इथे घेतले ते मी पापड तळून आणि आता करायची ती भजी. आता भजी करायची पटकन. तेल जर तापलेलं असलं का नाही त्यातली थोडंसं तेल ह्याच्यावर टाकायचं, म्हणजे भजी एकदम मस्त होतात. तर मस्तपैकी अशी हलवायची, करताना थोडं कुठे असतं. इथं ही पापड उडदाचे पापड काय तळून घेतले ती. आधी पापड का तळायचे सांगू का, ती भजी आपण तळतो का नाही त्याच्यातलं खालचं थोडं थोडं राहिलं असेल ना ते पापड तळताना त्याच्यात येतं, त्यापेक्षा म्हणून मी आधी पापड तळते मग भजी करते. आणि मस्तपैकी असं हात न घाण करता असं चिमच्याने सोडायची मस्तपैकी होते ती. हे असे एक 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 सोडून घेतले तरी होतात. पटकन भजी सोडले. आपल्याला अजून करायची कटाची आमटी, त्याचं बी वाटण करून ठेवले मी. मस्तपैकी असे भजी सोडले, तुम्हाला दाखवते.
अशी मस्तपैकी भजी मी तळलं ती. इथं बघा गुळाला मी चटका द्यायला लागले. माझी कटाची आमटी झाली, भजी पापड सगळे झाले करून. बघा इथे सगळं करून ठेवलं. ह्याच्यात पापड आहे ती, ह्यात भजी, ह्यात कटाची आमटी आणि ह्याच्यात भात केलाय. आणि शिवने मला गुळ फूड लागायला लागली बघा, कशी फुडते गुळ बघा. खाली ठेवलाय तिनं गुळ. मी गुळ ही टाकला, इथे चटका दिला, ही करायला लागली, हे आता ती केले. नंतर कणिक मळायची मला, अजून भाकरी करायच्यात, भाजी करायची, खूप काय काय करायचं अजून. आधी करते चटका देते मस्तपैकी. मला कटाची आमटी दाखवायची मी कशी करते, पण शिवण्यामुळे काही जमलं नाही. तिले मध्ये मध्ये करायला लागली म्हणून पटकन टाकून घेतली. इथं चटका द्यायला लागली. आपली शिवण्यामध्ये रडते हो. व काय देऊ होई बघ कसं करायचं आता. अयो हाय ती किचन कट्ट्यावर बसव म्हणते, टोपाला लाव म्हणते. हाय म्हण हाय करू देत नाही लय आगाऊ पोरगी. हे हे मस्तपैकी अशी कणिक मळून घेतली. शिवण्याला झोपवलं म्हणून म्हणलं आता पटकन पोळ्या करून घेऊ. पोळ पोळ्या राहिल्या तेवढ्या म्हणलं अशी कणिक मळून. आणि मी पुरण बी मागाशी वाटून ठेवलेलं. हे काय एवढं आपलं पुरण झालं आहे. याच्यात भरपूर पोळ्या करायच्या आहेत. त्या पीठ लावायचं राहिलं म्हणजे चिटकत नाही. अशी मस्तपैकी वाटी तयार करायची आणि ह्याच्यात असा गोल. शिवराज गेला त्या पप्पासोबत, त्याचे पप्पा आलेत आत्ता, पण काय उपयोग नाही, कारण की शिवण्या झोपली ना, तिनं उठायच्या आधी मी म्हणलं पटकन पोळ्या करून घ्यावा. मग मला आता बसूनच करावं, लय उशीर उभा होती. तिला घेत घेत कसं बसं केलं पटापटा बाकीचं. आता पोळ्या करून घेते मस्तपैकी.
इथं मी घेतले ताट भरायला, त्यांना दिलं ताट भरून देवाचं. आता मी ही घरी देवाला. इथं पाच पोळ्या आहेत त्या, थोडीशी भाजी, आपल्याला भात टाकायचा आहे. एका साईडला भात, दोन भजी, मस्तपैकी कटाची आमटी, अशी मस्तपैकी भात तोडी केलेली असं असं मस्तपैकी ताट तयार केलं आहे. इथं माझा सगळा पूर्ण स्वयंपाक झाला. त्यानंतर मी ही सगळी भरायची म्हणजे सगळं काढून ठेवलेलं ते तयार केलं. आता मला घासायचे हे भांडे, भांडे तर खूप पडले आहे सगळे सगळे मिळून. शिवणे अजून झोपलेली उठली नाही. घाम किती आलाय बघा. कमीत कमी मला ह्या स्वयंपाक करायला किती तास गेले असतील सांगू का तुम्हाला? कमीत कमी मला चार तास गेले असतील हे स्वयंपाक करायला. चार ते पाच तास गेले स्वयंपाक करायला, कारण की शिवण्याला घेऊन करायचा होता, त्याच्यामुळे खूप उशीर झाला. नाही तर शिवण्याला घेऊन नसताना मग पटकन लवकर झाला असा, एक ते दोन तासात झाला असता. आणि त्यात एकट्याने सगळं करायचं म्हणल्यावर लयच अवघड आहे. शिवण्या झोपली, दरवाजा लावलाय. आता मी भांडे घासून घेते तिनं उठायच्या आधी. अजून मला गॅस ती पुसून सगळं स्वच्छ करून ठेवायचं आहे. बघा सकाळ झालं, जेवण बी नाही झालं आमचं. शिवण्याला सकाळी थोडं चाललेलं, शिवराजला शिवण्याला, माझं काय नाही जेवण. आता एवढं सगळी भांडे ती घासून थोड्या वेळानं त्यांनी मी जेवतो. इथे दाखवला बघा देवाचं नैवेद्य. इथे बघा शिवण्या बी उठली, आता भांडे घासावं म्हणलं तर उठले उठल्या रडायला लागली. देवाला शिवण्याने मी नैवेद्य. झालेत माझे भांडे घासून, सगळी भांडे घासली. आता काढायची ती कपडे, पटकन कपडे काढून घेते. शिवण्याला नेले तिच्या पप्पानी बाहेर. कपडे सकाळचे धुतलेले, आज उशीर झाला काढायला, त्यामुळे काढले नाही, कारण की पुरणपोळी स्वयंपाक म्हणल्यावर तिकडं वेळ गेला. कपडे पटापटा काढून घेते मी. हा होता माझा आजचा ब्लॉग, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना.